sharad pawar यांच्या उपस्थितीत नुकतीच मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली. या बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी, पक्ष संघटनेच्या नव्या बांधणीसाठीची चर्चा अपेक्षित होती. मात्र चर्चेचा मुख्य मुद्दा ठरला अजित पवार गटाच्या हालचाली. विशेषतः शरद पवार गटातील सात खासदारांना अजित पवारांच्या गटात सहभागी होण्यासाठी मिळालेल्या ऑफरची. भूतकाळात अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून वेगळा निर्णय घेत भाजपसोबत सत्ता स्थापन केली होती. त्यावेळी पक्षात झालेली फूट ही संघटनेच्या आधारस्तंभाला हादरवणारी ठरली. आता पुन्हा एकदा अशाच प्रकारची फूट पडण्याची शक्यता वर्तवली जाते. अजित पवार गटात सामील होण्यासाठी शरद पवार गटातील खासदारांवर दबाव सुरू असल्याची चर्चा आहे. सुनील तटकरे यांना केंद्रात मंत्रिपद मिळावं यासाठी हालचाली होत असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. मात्र शरद पवार यांनी या परिस्थितीला तोंड देण्यासाठी आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसून येत आहे. जयंत पाटील हे सात वर्ष प्रदेशाध्यक्ष पदावर कार्यरत आहेत, पण त्यांच्यावर कार्यकर्त्यांना वेळ न देणे आणि संघटनेत नव्या जुन्या लोकांचा समन्वय साधण्यात अपयश आल्याचा आरोप आहे. रोहित पवार यांच्यासह अनेकांनी जयंत पाटील यांना बदलण्याची मागणी केली आहे. जर ते पाय उतार झाले तर त्यांची पुढील भूमिका काय असेल हा पक्षासाठी मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. महाविकास आघाडीच्या तीन पक्षांमध्ये तणाव वाढताना दिसतोय. उद्धव ठाकरे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा नारा दिलाय. काँग्रेस देखील दिशाहीन वाटतंय. या परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तर पक्षासाठी ही धोकादायक स्थिती ठरू शकते. येत्या काळात बिहारच्या निवडणुकांनंतर नितीश कुमार यांच्या भूमिकेत देखील बदल होण्याची शक्यता आहे. जर नितीश कुमार यांनी भाजप विरोधात पाऊल उचललं तर केंद्रात मोठी राजकीय उलथापालथ होऊ शकते. या परिस्थितीत शरद पवार महत्वाची भूमिका बजावू शकतात. त्यामुळे राष्ट्रवादीत फूट पाडून त्यांना कमजोर करण्याचा प्रयत्न होत असल्याचा देखील आरोप केला जातोय. शरद पवार गटातील सात खासदार हे अजित पवार गटाकडे वळण्याची शक्यता वर्तवली जाते. काही माजी आमदारही अजित पवारांच्या संपर्कात असल्याचं सांगितलं जात आहे. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीत दुसरी फूट पडली तर आश्चर्य वाटायला नको. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संभाव्य फुटीचे परिणाम पक्ष संघटनेसाठी व महाविकास आघाडीसाठी धोकादायक ठरू शकतात. दुसरीकडे ही फूट केंद्रातील राजकारणालाही मोठी कलाटणी देऊ शकते. त्यामुळे शरद पवार यांना आपली रणनीती अत्यंत काटेकोरपणे आखावी लागणार आहे. राजकीय वारं कुठल्या दिशेने वाहेल हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आणि रोचक ठरणार आहे. मात्र या सगळ्या परिस्थितीविषयी तुम्हाला काय वाटतं? राष्ट्रवादीत पुन्हा फूट पडेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Civic Mirror.